गोताण्यात भातीजी महाराज उत्सवानिमित्त भव्य पालखी मिरवणूक संपन्न. धुळे तालुक्यातील गोताणे या ठिकाणी सालाबादाप्रमाणे भातीजी महाराज उत्सव मोठ्या उत्साहात व जल्लोषात साजरी करण्यात येतो. गोताणे गावातून भातीजी महाराज यांची भव्य अशी पालखी मिरवणूक काढण्यात येते. या पालखी मिरवणुकीतून नश- नशामुक्त गाव व्हावे असाही संदेश भातीजी महाराज यांच्या उपस्थित देण्यात आला. तरुण वर्ग नशांकडे भरकटत जात असल्याने भातीजी महाराज यांच्या कृपेने नशामुक्त गाव व्हावे अशी संदेश देत पालखी मिरवणुकीत मोठ्या उत्साहात गोताणे गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गोताणे गावात बेचाळीस दिवस उपवास करीत असतात. या उपवासाची सांगता आज करण्यात आली. यावेळी गोविंदजी महाराज, अजय सिंगजी महाराज, अण्णा महाराज, बटू मासुडे, विठ्ठल शिंदे, बापू महाराज, नितीन पाटील, संदीप पाटील, योगेश पाटील, रमेश महाराज, विजय महाराज, बबलू महाराज, संदीप महाराज, गणेश महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ दादा, नितीन पाटील, प्रीतम पाटील असे सर्वच ग्रामस्थ, भक्त, ज्येष्ठ श्रेष्ठ या पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते.
वीर महाराज, सद्गुरु अजब सिंगजी महाराज की, सद्गुरु गोविंदाजी महाराज की. आमच्या या गोताणे पावन नगरीमध्ये चार वर्षापासून अखंड बेचाळीसशी ज्योत लावून कुणीतरी एक भक्त बेचाळीस दिवस संकल्प करून उपवास करतात आणि याच्या माध्यमातून आम्ही या गावामध्ये व्यसनमुक्ती किंवा अनिरुद्ध रूढी, जुन्या परंपरांचा खास करून नवीन परंपरा सुरू करून भगवंताच्या नामस्मरणाचा, चिंतनाचा जयघोष करत या गोताणे नगरीमध्ये या परमपूज्य गुरुवर्य गोविंदासजी बापू, अजब सिंगजी महाराज जी महाराज महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने चार वर्षापासून झालेल्या कार्यक्रमामध्ये गावात उत्तम असा प्रतिसाद असतो, उत्तम असा गावचा सफर असतो आणि या बाबांच्या आशीर्वादाने गावामध्ये खूप काही धार्मिक असं परिवर्तन झालेले आहे. कित्येक लोक व्यसनापासून दूर झाली, कित्येक लोक पासून दूर झाली. त्या बाबा त्यांच्या कृपाआशीर्वादाने आज हे गोताणा गाव असं व्यवस्थित हे नांदते की आता गावामध्ये दारूचं व्यसन बंद पडलंय, गुटखा पान सुपारीचं व्यसन कमी झालंय. त्या व्यसनाच्या आभारी जे काही तरुण पिढी वाया जात होती, त्या तरुण पिढीला बाबांनी त्यांनी असं योग्य ते मार्गदर्शन करून या वैज्ञानिक जीवनामध्ये आपण कशा प्रकारे जगावा आणि कशा प्रकारे परमार्थ करावा, गोविंदाजी बापू यांचा परमार्थानुसार आता व्यवस्थित सगळं काही चाललंय. जय जय गुरु महाराज.